नमस्कार. मनसेचे माजी तालुकाध्यक्ष, त्यानंतर जिल्हा सचिव म्हणून असे काम केलेले आणि चिपळूण तालुक्यातील एक मनसेचे धडाडीचे नेतृत्व संतोष नलावडे यांची अलीकडेच जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल?
नमस्ते. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने 2011मध्ये 12 तालुकाध्यक्ष म्हणून चिपळूणची नियुक्ती केली. त्यानंतर 2021-22पर्यंत मी तालुकाध्यक्ष म्हणून या तालुक्यामध्ये संघटनेचं जोमाने माझ्या ताकदीप्रमाणे मी काम करत होतो, संघटना जिवंत ठेवत होतो. त्यानंतर सन्माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादानेच मला रत्नागिरीचं जिल्हा सचिवपदी मिळालं आणि गेली 2 वर्षे मी या ठिकाणी जिल्हा सचिव म्हणून मी या ठिकाणी काम करतो. आता सन्मान्य 2 दिवसापूर्वी सन्मान्य राजसाहेबांच्याच आशीर्वादाने, नेत्यांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष माझी नियुक्ती केलेली आहे.
तर नियुक्ती झाल्यानंतर तुम्ही पहिलं काम कोणतं हाती घेणार?
या ठिकाणी सन्मान्य राजसाहेबां महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राजसाहेबांचे विचार तळागाळापर्यंत कसे पोचतील या तालुक्यामध्ये, संघटना या जिल्ह्यामध्ये, या प्रत्येक तालुक्यामध्ये, म्हणजे चिपळूण असेल, गुहागर असेल, मंडणगड असेल, दापोली असेल, खेड असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये फिरून तिथल्या पदाधिकाऱ्यांच्या, तिथल्या कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्मान्य राजसाहेबांचे विचार तिथल्या सामान्य कुटुंबापर्यंत कसे पोचतील याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
कार्यकर्त्यांकडून हे करत असताना तालुका अध्यक्षांच्या बाबत काही फेररचना वगैरे काय करणार?
नाही नाही, फेररचना हा सर्व अधिकार सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि वरिष्ठ नेत्यांना आहे. तो अधिकार माझ्याकडे नाही. जो काय अधिकार घेतील तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि असणारे नेते घेतील.
अच्छा. विकास कामांबद्दल काही?
नाही, विकास कामं हे ते काय होत असतात, होत जातात. पण सध्या आता जर पाहिलं तुम्ही, आताचं राजकारण जर पाहिलं, तुम्ही पाहताय की हे गलिच्छ राजकारण चालू आहे. तर सध्या या लोकांना, आपल्या महाराष्ट्र जनतेला माहीतच आहे की सध्या सन्माननीय राजसाहेब हा एकच पर्याय आहे त्यांच्याकडे. इथल्या जनतेला माहिती आहे की आमचा जो बदल होत असेल, जो काही विकास होत असेल, तो सन्माननीय राजसाहेब ठाकरेच करू शकतात. तुम्ही एक साधं उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर आपला मुंबई गोवा हायवे आज गेली 17 वर्ष या ठिकाणी रखडलेला आहे. एकदा सत्ता तर देऊन बघा राजसाहेबांकडे.
पण आता सत्ता येईल तेव्हा येईल, पण तत्पूर्वी काही आवाज उठवणार का?
हा ना, जे काही आमचे आता आम्ही आवाज प्रत्येक सत्ता असो नसो, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने, सन्माननीय नेत्यांच्या आदेशाने आम्ही प्रत्येक विषयावरती आवाज उठवलेला आहे आणि आवाज उठवत आहोत.
या जिल्ह्यामध्ये संघटना बांधणी आत्ता जी आहे त्यापेक्षा वाढण्यासाठी आणखी काय उपक्रम राबवणार आहात?
सन्माननीय राजसाहेबांचे विचार या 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 ठिकाणी ज्या पद्धतीने जास्तीत जास्त संघटना वाढत जाईल, पहिल्यांदा आमच्या इथला जो कार्यकर्ता आहे, जो पदाधिकारी आहे, त्याला सक्षम करण्याचं आम्ही प्रयत्न करू. कारण कार्यकर्ता जर सक्षम झाला, पदाधिकारी जर सक्षम झाला तर पक्ष वाढतो. तर त्याला जास्तीत जास्त सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
त्यांच्यासाठी काय कार्यशाळा वगैरे?
हो, काही दिवसामध्ये राजसाहेबांचा दौरा कोकणामध्ये होणार आहे. पण तो दौरा झाल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यशाळा या पद्धतीने कार्यकर्त्याला प्रोटोकॉल कसा असतो, कार्यकर्त्यांनी कसं वागलं पाहिजे, काय झालं पाहिजे, कार्यकर्ता आपल्यामध्ये वागत असतो, पण त्यालाही सुद्धा आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाची रीत रिवाज समज सांगितले जातील. अशा पद्धतीची कार्यशाळा वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने घेतली जाईल.
हे होते मनसेचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे. यांची निवड झाल्यानंतर त्यांनी पहिलं विजन काय त्यांचं असेल हे स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्ते.